देवळा तालुक्यात बेकायदा गॅस रिफिलिंग प्रकरणी मोठी कारवाई. 136 गॅस सिलेंडर, दोन चारचाकी वाहने व उपकरणे जप्त. नाशिक ग्रामीण पोलिसांनी देवळा तालुक्यात बेकायदा गॅस रिफिलिंग करणाऱ्या इसमावर मोठी कारवाई करत एकूण 136 गॅस सिलेंडर, दोन चारचाकी वाहने व गॅस रिफिलिंगची साधने जप्त केली. पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने यांच्या आदेशानुसार जिल्ह्यातील अवैध व्यावसायिक कारवायांना आळा घालण्यासाठी विशेष मोहीम राबवली जात आहे. या अंतर्गत देवळा पोलीस ठाण्याच्या हद्दीतील सुभाषनगर परिसरात घरगुती गॅस सिलेंडरमधून व्यापारी वापरासाठी निळ्या सिलेंडरमध्ये गॅस रिफिलिंग केल्याची माहिती स्थानिक गुन्हे शाखेला मिळाली होती. या माहितीनुसार स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने सुभाषनगर येथे छापा टाकून भागवत जाधव याला रंगेहात पकडले. त्याच्याकडून 101 घरगुती गॅस सिलेंडर, 35 व्यापारी गॅस सिलेंडर, इलेक्ट्रिक वजन काटा, दोन पिस्टन पंप, इलेक्ट्रिक मोटर आणि दोन चारचाकी वाहने असा एकूण 11,55,000 11,15,400 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या प्रकरणी जाधव यांच्या विरुद्ध भारतीय दंड संहिता कलम 287, 288 आणि जीवनावश्यक वस्तू कायदा 1955 अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या कारवाईत पोलीस निरीक्षक राजू सुर्वे, देवळा पोलीस ठाण्याचे निरीक्षक ज्ञानेश्वर जाधव आणि पोलीस उपनिरीक्षक दत्ता कांभिरे यांसह सुधाकर बागुल, प्रशांत पाटील, सुभाष चोपडा, शरद मोगल, योगेश कोळी यांनी महत्वाची भूमिका बजावली आहे. नाशिक ग्रामीण पोलिसांनी केलेल्या या कारवाईमुळे अवैध गॅस रिफिलिंग व्यवसायावर आळा बसण्याची अपेक्षा आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.